नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय शेतकऱ्यांना तातडीने कर्ज भरण्याची तंबी देणाऱ्या अजितदादांना शेतकऱ्यांच्या लेखीनं चांगलं सुनावले तीन दिवसात शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा असं प्रियंका जोशी म्हणाली पाहूयात कव्हर झाली कुणाल कामराचा विषय झाला मोहमत बोर्ड झाला जर सगळंच झालं असेल तर महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस गारपीट सुरू आहे शेतकऱ्याच्या आंब्यापासून तर कांद्यापर्यंत शेतकऱ्याचं हुब पीक जमीनदोस्त झालंय जर सरकारनं आपला मोर्चा आता शेतकरी विषयाकडे वळवला तर फार उपकार होतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी तीन दिवसात बँकेत जाऊन शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे हप्ते जमा करण्याची तंबी दिली अजितदादा माझा बाप बँकेत पोहोचण्याआधीच अवकाळी पाऊस माझ्या शेतकऱ्याच्या बापाच्या बांधावर पोहोचला अजित दादा पैसे बँकेत शेतकऱ्याकडनं जमा झालेच नाही परंतु ज्याच्या जीवावर तो हप्ते जमा करणार होता ते पीक मात्र दोन दिवसात मातीमध्ये जमीनदोस्त झालं एकदा ते पीक मातीत कसं जमीनदोस्त झालंय हुब्या पिकाचा कसा पिका चिखल झालाय हे पाहण्यासाठी एकदा दादा शेतकऱ्याच्या बांधावर येऊनच गृहमंत्री साहेब तुम्ही कुणाल कामराची चौकशी करताय त्यानंतर आता कुणाल कामराच्या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांचीही चौकशी सुरू केली त्यांनी हसवलं ते हसले हसवणाऱ्याची आणि हसणाऱ्यांची चौकशी करण्यापेक्षा गेल्या दोन दिवसापासून शेतकरी बांधावर ढसाढसा रडतोय जमलाच तर पंचनाम्याचे आदेश देऊन शेतकऱ्याच्या शेतीची चौकशी करण्याचे आदेश दिले तर फडणवीस साहेब फार बरं होईल किंबहुना शेतकऱ्यांवर तुमचे अनंत उपकारच होतील खर तर फडणवीस साहेब तुम्ही ट्विटरद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वग बोर्डावर काय विचार आहेत बघूयात वगैरे असं ट्विट केलं फडणवीस साहेब आम्ही ऐकलं होतं गुजरातमध्ये एकदा भूकंप झाला तर तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्या क्षेत्रातला अनुभव म्हणून माननीय शरद पवार साहेबांचे विचार आणि सल्ला घेतला होता फडणवीस साहेब कर्जमाफी बद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काय विचार आहेत हे जर तुम्ही समजून घेतलं आणि त्या क्षेत्रातला अनुभव म्हणून जर माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा तुम्ही सल्ला घेतला तर शेतकऱ्यांवर फार उपकार होतील असंही शेतकऱ्याचं नुकसान भरपाई पाहू नुकसान पाहून तुम्हाला काय फायदा आहे म्हणा ना जातीचा संघर्ष निर्माण होणार आहे ना त्यातनं तुम्हाला प्रसिद्धी मिळणार आहे किंवा आता लोकसभा विधानसभेची निवडणूकही नाही पण फडणवीस साहेब शिंदे साहेब पवार साहेब तुम्ही जर खरंच आमच्या बांधावर येणार असाल तर ची नवीन टेक्नॉलॉजी वापरून जिबलीद्वारे हवं हो तर आम्ही तुमचे फोटो सोशल मीडियावर तुम्ही बांधावर येऊन गेले म्हणून प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी पोस्ट करतो शिंदेसाहेब तुमच्यासाठी खास सवलत हवं तर तुमचे दोन तीन फोटो आम्ही पोस्ट करतो पण एकदा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्याचा संघर्ष त्याचे कष्ट त्याचे हाल एकदा पाहून द्या आणि हो यावेळी फक्त फोटोवर भागणार नाही बरं का यावेळी फक्त तुमच्या अकाउंटवर फोटो टाकून द्यायचे असं चालणारच नाही पवार साहेब तुम्ही तीन दिवसात शेतकऱ्यानं बँकेत आपले हप्ते जमा करण्याची तंबी दिली अजितदादा शेतकऱ्याची लेख म्हणून मी तुम्हाला तंबी देते पुढच्या तीन दिवसामध्ये शेतकऱ्याच्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे अशी सोय करा बघूयात तीन दिवसात तुम्हाला शेतकऱ्याची नुकसान भरपाई त्याच्या बँकेच्या खात्यात जमा करता येते का जर तुम्हाला खरंच नुकसान भरपाई तीन दिवसात देता येत असेल अजितदादा तर मग शेतकऱ्याला तीन दिवसात बँकेत जाऊन हप्ते जमा करण्याची तंबी द्या अजित दादा असं जर झालं नाही तुम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तीन दिवसात जर दिली नाही तर महाराष्ट्रात जागोजागीवर शेतकऱ्याच्या कबरी दिसतील आणि मागणी मात्र हे सरकार जमीनदोस्त करा अशी होताना दिसेल मला खात्री मला विश्वास आहे जी माझी भूमिका आहे तीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांच्या सरकारचे असेल जय हिंद जय महाराष्ट्र